नाही आपण बघितलं असेल की त्या ठिकाणी पत्रकार परिषद मान्य तटकरे साहेबांची सुरू असताना काही गोंधळ त्या ठिकाणी झाला आणि नंतर सुरजजी चव्हाण आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी मारपीट केली हे निश्चितच लोकशाहीकरिता उचित नाही आणि लोकशाहीमध्ये कायदा सर्वांकरता सारखा आहे त्यांनी आता राजीनामा दिलेला आहे परंतु कायद्याच्या बाजूने ज्या ज्या काही गोष्टी करायच्या निश्चित सरकार त्यापणे करेल आणि कठोरातली कठोर कारवाई त्या ठिकाणी दोषींवर करण्यात येईल डिले होत आहे त्यामुळे सर्व्या कायदेशीर बाबी त्या ठिकाणी तपासण्यात येईल जे कुठलं कायदेशीर कारवाई करायची ते सरकारतर्फे निश्चित करण्यात येईल कुठंतरी काल सुटका झाली त्या झाले झाले होते होते हे वाद झाला त्यानंतर विधानसभे मिरवणूक काढण्यात आली जशी सुटका झाली पटळकरांचा नाही मिरवणूक काढून अशा पद्धतीचा आनंद उत्सव साजरा करणे काही उचित गोष्ट नाही आपल्या देशामध्ये अजूनही लोकशाही मजबूत आहे आणि सर्वांना कायदा हा सारखा आहे त्यामुळे सर्वांनी व्यवस्थित सामंजस्यानं वागणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे सोलापूरमध्ये धर्मांतराचा प्रकार समोर आलेल्या महिलांना नशा देऊन केलं जात होतं तसे सुद्धा मिळाले काही दिवसामध्ये आपण बघितलं की धर्मांतराच्या अनेक तक्रारी त्या ठिकाणी सरकारकडे देखील प्राप्त झालेल्या आहे पोलीस महासंचालिका यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती देखील त्या ठिकाणी सरकारने तयार केली त्यांचा <गणतागा> देखील अहवाल सरकारला प्राप्त झाला लवकरच धर्मांतर विरोधी कायदा हा येणाऱ्या अधिवेशनामध्ये आपण त्या ठिकाणी आणणार आहोत मराठी मराठी मुलींना झाली आहे आहे कारवाईची मागणी के केली तिकडे राज्यपाल की भाषेचा वाद नाही मराठी भा महाराष्ट्रामध्ये असल्यावर निश्चितपणे प्रत्येकाला त्या ठिकाणी मराठी येणं अपेक्षित आहे परंतु त्याकरिता जर का कोणी मराठी न वापरता तर त्यांना मारपीट करणं हे योग्य नाही त्यांची सामंजस्यातून भूमिका घेऊन त्यांना आपलं म्हणणं त्या ठिकाणी समजून सांगितलं पाहिजे नाही उसके बारे में तो मैं वक्तव्य नहीं करूंगा सी जे जो अपने देश की सर्वोच्च अथॉरिटी है उन्होंने सल्ला देना कुछ गैर नहीं, नहीं, क्या आ, नहीं है अनिल परवानी योगेश कदमांवर जे आरोप केले होते त्या परवान्याला घेऊन जी मागणी करता येते नाही त्याबाबत सलमाननी योगेश कदम यांनी देखील खुलासा त्या ठिकाणी दिलेला आहे आणि याची जे काही तांत्रिक गोष्टी असतील त्या तपासून त्या ठिकाणी सरकार घेईल अनिल परबांनी मुख्यमंत्र्यांवर सुद्धा एक पद्धतीने म्हटलं यांचा तुम्ही कारवाई करणार का आईच्या अशा पद्धतीने हे घेऊन चालवले जातात सन्माननीय मुख्यमंत्री महोदय त्याच्यावर योग्य ते निर्णय घेतील कागदपत्र सुद्धा मिळाले काही दिवसामध्ये आपण बघितलं की धर्मांतराच्या अनेक तक्रारी त्या ठिकाणी सरकारकडे देखील प्राप्त झालेल्या आहे पोलीस महासंचालिका यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती देखील त्या ठिकाणी सरकारने तयार केली त्यांचा देखील अहवाल सरकारला प्राप्त झाला आहे लवकरच धर्मांतर विरोधी कायदा हा येणाऱ्या अधिवेशनामध्ये आपण त्या ठिकाणी आणणार आहोत काल मराठी मुलींना मारहाण झाली आहे मनसुनी कारवाई